वारकरी संप्रदाय हा महाराष्ट्राच्या संस्कृतीचा आत्मा आहे. संत, साधू आणि भक्तगण भगवंताच्या भक्तीत तल्लीन होऊन आषाढी आणि कार्तिकी वारीला पंढरपूरच्या दिशेने निघतात. संत बाळूमामा हे देखील असेच एक महान संत होते, ज्यांनी आपल्या भक्तांसह आणि मेंढ्यांसह पंढरपूर वारीला प्रस्थान केले. भगवा झेंडा हातात घेऊन, मुखात विठुरायाचे नामस्मरण आणि अंतःकरणात प्रचंड भक्तिभाव असलेला हा काफिला भक्तिरसात चिंब भिजलेला होता. परंतु त्यांच्या या भक्तिमय प्रवासात एक मोठा अडथळा आला. एका नदीच्या तीराजवळ पोहोचल्यावर त्यांनी पाहिले की नदीला प्रचंड पूर आला होता. पाणी मोठ्या वेगाने वाहत होते, लाटा उसळत होत्या आणि पूल अथवा होडीचा कुठलाही उपाय उपलब्ध नव्हता. भक्तांमध्ये चिंता वाढली. काहींना वाटले की आता वारी अर्धवट सोडावी लागेल. मात्र संत बाळूमामा शांत होते. त्यांच्या मनात कधीच भीती नव्हती, कारण त्यांचा विश्वास विठोबावर अढळ होता. भक्तांच्या चिंतेकडे पाहून बाळूमामा विठुरायाचे नामस्मरण करत नदीकडे पाहू लागले. त्यांनी दोन्ही हात जोडले आणि मनोभावे प्रार्थना केली, हे माझ्या विठोबाच्या नामाने चालणाऱ्या भक्तांना अडथळा येऊ देऊ नकोस. मार्ग मोकळा कर. भक्त विस्मयाने हे पाहत होते. आणि अचानक एक चमत्कार घडला. नदीचे पाणी जणू दोन भागांमध्ये विभागले गेले. मध्यभागी एक रुंद, सपाट वाट तयार झाली, जिथे पाणी नव्हते. ज्या ठिकाणी खोल आणि खळखळणारा प्रवाह होता, तिथे आता भक्तांसाठी सुरक्षित मार्ग तयार झाला होता. भक्त अचंबित झाले. हा साक्षात विठोबाचाच महिमा आहे, असे प्रत्येकाला वाटले. जय बाळूमामा, जय विठोबा च्या जयघोषात संपूर्ण वारी आनंदाने पुढे सरकली. संत बाळूमामा आणि त्यांचे भक्तगण निर्धास्तपणे नदी पार करून पंढरपूरला पोहोचले. मंदिराच्या पायऱ्या चढून विठोबाच्या चरणी लीन झाले. भक्तीचा विजय झाला, श्रद्धेचा मार्ग सिद्ध झाला. ही कथा आपल्याला शिकवते की भक्ती आणि दृढ विश्वास असेल तर कोणतीही अडचण आपल्या मार्गात अडथळा ठरू शकत नाही. संत बाळूमामा यांच्या भक्तीने आजही लाखो लोकांना प्रेरणा दिली आहे. जर तुम्हाला ही कथा भावली असेल तर आपल्या प्रियजनांसोबत नक्की शेअर करा आणि भक्तीच्या या अद्भुत प्रवासाचा आनंद लुटा. जय बाळूमामा.